आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा महागाई भत्त्याच्या संदर्भातला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की 23 नोव्हेंबर 2023ला वित्त विभागाचा एक शासन निर्णय हा महागाई भत्त्याच्या वाढीच्या अनुषंगाने आला होता. परंतु शालेय शिक्षण विभागासाठी शिक्षण विभागाचे पत्र येणे अत्यंत आवश्यक होते. या सर्व पार्श्वभूमीवर शिक्षण विभागाचं पत्र आलेलं आहे. त्या पत्रात नेमकं काय म्हटलं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. 23 नोव्हेंबर 2023च्या वित्त विभागाच्या शासन निर्णयामध्ये दिनांक 1 जुलै 2023 पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर 42% वरून 46% करण्यात यावा असं सांगितलं होतं. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जुलै 2023 ते दिनांक 31 ऑक्टोबर 2023 या कालावधीतील थकबाकीसह माहे नोव्हेंबर 2023च्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी असं रोखीच्या संदर्भात सुद्धा या 23 नोव्हेंबर 2023च्या वित्त विभागाच्या निर्णयात होतं. या सर्व पार्श्वभूमीवर शिक्षण विभागाचं प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं महत्त्वाचं पत्र 5 डिसेंबर 2023ला आलेलं आहे. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद आणि माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक यांना पाठवलेलं आहे. पत्राचा विषय आहे राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जुलै 2023 पासून सुधारणा करण्याबाबत आणि संदर्भ आहे वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक म भ वा 1323/प्रक्र 16/सेवा 9 दिनांक 23/11/2023. उपरोक्त विषयाबाबत वित्त विभागाचे संदर्भाधीन दिनांक 23/11/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये सुधारित महागाई भत्त्यामध्ये सुधारणा व अनुज्ञेय महागाई भत्त्याची थकबाकी देण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने कळविण्यात येते की शासन निर्णयानुसार आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी, सोबत प्रत ही जोडलेली आहे असं माननीय शिक्षण उपसंचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. सदर प्रत माहितीस्तव सविनय सादर ही माननीय आयुक्त शिक्षण, शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना सुद्धा सादर केलेली आहे.
अशा प्रकारचं शिक्षण संचालक कार्यालयाच्या प्राथमिक भागाचं हे पत्र आहे. असंच पत्र माध्यमिक विभागाचं सुद्धा आगामी काळात येईल आणि त्या अनुषंगाने वित्त विभागाच्या निर्देशानुसार राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात जी सुधारणा करण्यात आलेली आहे ती सुधारणासह थकबाकीसह हा येणाऱ्या कालखंडातला पगार मिळणार आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.